हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
उद्या 13 मे रोजी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडतीये. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मतदानाची सर्व तयारी पूर्ण झाली असून आज सकाळी मतदानासाठी लागणारं सर्व साहित्य हे त्या त्या मतदान केंद्रांवर पोहोचवण्याचं काम सुरू होतं. सकाळी EVM मशीनसह लागणारं सर्व साहित्य मतदान केंद्र प्रमुखांसह कर्मचारी यांच्याकडे सोपवलं गेलं. उद्या सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होणार आहे. तर सर्व उमेदवारांचं भविष्य उद्या मतपेटीमध्ये मतदार बंद करणार आहेत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.